आजपासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि यंदाच्या वर्षीच्या नवरात्रीत पावसाचा गरबा जो आहे तो पाहायला मिळणार आहे. त्यामुळे इथून पुढे नक्की पावसाची काय स्थिती असेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर हा उद्याच्या तारखेचा म्हणजे तेवीस सप्टेंबरचा मॅप आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार, मध्य महाराष्ट्रातलं संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, जालना, बीड, याचबरोबर विदर्भातले हे जे जिल्हे आहेत गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, इकडे वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा, याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी, कोकण किनारपट्टीतल्या या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट उद्या वर्तवण्यात आलेला आहे. येलो झोनमध्ये हे सगळे जिल्हे आहेत, म्हणजे कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या सगळ्या पट्ट्यात पडण्याची शक्यता असणार आहे. तर चोवीस तारखेला सुद्धा सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता असेल, ढगाळ वातावरण अनेक भागांमध्ये असेल, विजांचा कडकडाट सुद्धा बघायला मिळेल. अनेक ठिकाणी चोवीस तारखेलाही पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तेवीस तारखेच्या तुलनेने मात्र अनेक भागांमधून पाऊस ओसरल्याचं चोवीस तारखेच्या मॅपमधून दिसतंय. चोवीस तारखेला मध्य महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, पुणे, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली मध्य महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहेत या सगळ्या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. विजांचा कडकडाट आणि तुफान स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता असणार आहे. तर विदर्भातल्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता या मॅपच्या माध्यमातून हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे काही दिवस नक्की कशी स्थिती असणार आहे पावसाची हे आपण समजून घेतलेलं आहे. धन्यवाद.